आपण बघताय की लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस एकोणीस एप्रिल ते वीस मे या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये टप्प्याटप्प्याने होणार आहे आणि अशातच महाराष्ट्रामध्ये प्रचंड उष्णतेची लहर आलेली आहे. उत्तर महाराष्ट्रात भुसावळ असू देत, रावेर लोकसभा मतदारसंघ असू देत, त्याच या ठिकाणी विदर्भ आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, अशातच चंद्रपूरमध्ये उद्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा आहे आणि अशा या तापलेल्या वातावरणामध्ये निवडणूक आयोगाने हे शेड्यूल जाहीर केलेलं आहे. मी आज निवडणूक आयोगाला या ठिकाणी पत्र पाठवलेलं आहे की एवढ्या मोठ्या तापलेल्या वातावरणामध्ये मतदार घराच्या बाहेर पडतील का? मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी एकीकडे शासन करोडो रुपये खर्च करत आहे. माझी एक मागणी आहे माननीय निवडणूक आयोगाला की जर हा मतदानाचा टक्का वाढवायचा असेल आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक कार्यसिद्धीस न्यायची असेल, चांगल्या पद्धतीने ही नियोजनबद्ध जर ही निवडणूक करायची असेल, शंभर टक्के मतदान जर ह्या निवडणुकीमध्ये झालं तर या देशाचंही भलं होईल असं मला वाटतं आणि मतदार जागृती अभियानाचं खऱ्या अर्थाने आउटपुट आपल्याला चांगलं मिळणार आहे असं मला वाटतं. म्हणून मी आज निवडणूक आयोगाला एक मागणी करतोय की आपण प्रत्येक मतदान केंद्रावरती त्या ठिकाणी सावलीची, शेडची, टेंटची व्यवस्था करावी, त्या ठिकाणी थंड पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. तसंच जो टाईम दिलेला आहे तो दोन तासाने वाढवून मिळावा असा आम्हाला आमची आम्हाला अपेक्षित आहे. भलेही तुम्ही दुपारच्या दोन ते चारमध्ये बिचारे मतदार, कर्मचारी, अधिकारी यांना सुट्टी द्या, आरामाची वेळ द्या, रेस्ट घ्या आणि तो दोन तासाचा वेळ जो आपण घालवलेला आहे विश्रामाचा तो वाढवून जर मतदारांना कसा देता येईल यासाठी सुद्धा आपण एक योग्य नियोजन जर केलं तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने या ठिकाणी शंभर टक्के मतदान करण्यासाठी जागरूक मतदारासह सर्व मतदार त्या ठिकाणी उपस्थित राहतील.